नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी व श्री साईबाबा सेवा मंडळद्वारा संचालित श्री साई मंदिर, वर्धा रोड, नागपूर यांच्या सहयोगाने श्री साईबाबांनी वापरलेल्या मूळ चर्म चरण पादुका चा दर्शन सोहळा 26 व 27 एप्रिल रोजी श्री साई मंदिर, वर्धा रोड येथे आयोजित करण्यात आला असल्याची माहिती श्री साईबाबा सेवा मंडळ, श्री साई बाबा मंदिर, वर्धा रोड, नागपूरचे सचिव अविनाश शेगावकर तसेच अध्यक्ष ओमप्रकाश यादव यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. विदर्भाची प्रतिशिर्डी असलेल्या नागपूर येथील वर्धा रोड स्थित साई मंदिरात 1976 साली मंदिराच्या भूमिपूजन सोहळ्यादरम्यान प्रथमच आणि दुसऱ्यांदा 1979 साली श्री दत्तजयंतीच्या पर्वावर या दिव्य चर्म चरण पादुकांचे आगमन झाले होते. तिसऱ्यांदा श्री साईबाबांच्या पुण्यतिथीनिमित्त 2018 साली पादुकांचा दर्शन सोहळा पार पडला. आता चौथ्यांदा या दिव्य पादुकांचे आगमन साई मंदिर संस्थानात होणार आहे. 26 व 27 एप्रिल या दोन दिवशी पादुकांचा भव्य दर्शन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. 26 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजताच्या आरतीनंतर ते रात्री मंदिर बंद होईपर्यंत या पादुका भक्तांच्या दर्शनास ठेवण्यात येतील, तर 27 एप्रिलला पहाटे 5:30 ते रात्री मंदिर बंद होईपर्यंत भक्तांना या पादुकांच्या दुर्लभ दर्शनाचा लाभ मिळणार आहे. 26 एप्रिल रोजी सकाळी 9:30 वाजता साईबाबांच्या या दिव्यचर्म पादुकांचे नागपूर विमानतळावर आगमन होणार असून 10 वाजता सुरू होणाऱ्या भव्य पालखी मिरवणुकीच्या गाजावाजात पादुका साई मंदिरात आणण्यात येतील. पादुकांचे पाद्यपूजन व 12 वाजताची आरती झाल्यानंतर पादुका सर्वांकरिता दर्शनास ठेवण्यात येतील. पादुकांच्या आगमनाची मुहूर्तमेढ श्री साई मंदिर धंतोली व श्री साईबाबा सेवा मंडळाचे वर्धा रोड संस्थापक अध्यक्ष परमपूज्य श्री विजयबाबा कोंड्रा यांच्या हस्ते सकाळी 8 वाजता आयोजित ध्वजारोहण कार्यक्रमाने रोवण्यात येईल, असेही त्यांनी यावेळी सांगितले.
नागपुरात बाबांच्या मूळ चरण पादुका या 26 आणि 27 एप्रिलला येणार आहेत. या पादुका शिर्डी संतांनी ज्या बाबांनी ज्या वापरलेल्या ज्या मूळ चरण पादुका, चर्मचरण पादुका या त्या आहेत, ज्या बेंगलोरवरनं 26 तारखेला सकाळी 9:30 वाजता नागपुरात त्याचं आगमन होणार विमानतळावर. तिथून आपण बाबांची भव्य पालखी मिरवणूक काढणार आहे. ती मिरवणूक अंदाजे 11:30 ते 12च्या मधात मंदिरात येईल. त्याच्यानंतर त्या पादुकांचं पाद्यपूजन केलं जाईल. त्याच्यानंतर बाबांची 12ला आरती आहे. ती आरती झाल्यानंतर भक्तांच्या दर्शनासाठी त्या पादुका उपलब्ध होतील. मग त्यानंतर ती रात्री शेवटच्या माणसापर्यंत दर्शन होतपर्यंत त्या पादुकाचं दर्शन भक्तांना दिलं जाईल. दुसऱ्या दिवशी रविवारी सकाळी 5:15 वाजता मंदिर उघडतं, जेव्हा काकड आरती होते. काकड आरती झाल्यानंतर बाबांची आरती आणि त्याच्यानंतर भक्तांच्या दर्शनासाठी पादुका उपलब्ध केल्या जातील आणि त्या रात्री मंदिर बंद होतपर्यंत राहील.
या सुरक्षेच्या दृष्टिकोन से कैसी व्यवस्था वाली है?
सुरक्षा के दृष्टिकोण से व्यवस्था ये है कि पुलिस डिपार्टमेंट के पुलिस कर्मी रहने वाले हैं, उसी तरह कुछ सिक्योरिटी गार्ड रहने वाले हैं, कुछ बाउंसर्स रहने वाले हैं और सबसे महत्व माने हमारे जो कार्यकर्ता, हमारे जो भक्त है स्वयंसेवक, वो 100 लोगों की फौज हमारे पास में है। उनके सबके माध्यम से हम वो पूरा आयोजन करने वाले हैं।
समर मतलब धूप काले के दिन है, हम देख रहे हैं कि नागपुर में अभी जो ये है टेम्परेचर वो बहुत ज़्यादा है। दिन में भी भक्त आएंगे तो किस तरह से व्यवस्था रहे?
उसके लिए हमने पूरा पेंडॉल डाला हुआ है। पेंडॉल में हम कूलर लगाने वाले, पंखे लगाने वाले हैं। उसके बाद में ठंडे पानी की व्यवस्था की है, कुछ छाछ की व्यवस्था की है। ये सारी व्यवस्था हम लोग कर रहे हैं। उसके साथ में जो कुछ कूलर ऐसी है कि जो पानी का बौछारा करते हैं, वो कूलर भी हम लोग लगा रहे हैं।
इस दौरान अन्य धार्मिक कार्यक्रमों का भी आयोजन किया गया।
इस पूरे 2 दिन में सुबह 9 बजे से लेकर रात को 11 बजे तक धार्मिक कार्यक्रम, संगीत कार्यक्रम का आयोजन किया गया। पूरा 2 दिन का शेड्यूल हमने पत्रिका में दिया हुआ है भक्तों के माहिती के लिए और आपके मीडिया के माहिती के लिए भी।
सर, जैसे कि आपने कहा कि पहले भी 1 लाख से 1.5 लाख, 2 लाख लोग आ सकते हैं, तो उनके वाहनों की व्यवस्था कहाँ पर की गई?
वाहनों की व्यवस्था के लिए हमने पीछे में राम मंदिर है, राम मंदिर का ग्राउंड हमने लिया हुआ है, वहाँ पर वाहनों की पार्किंग की व्यवस्था की है। उसके उसी प्रकार चप्पल स्टैंड की व्यवस्था भी हमने बाहर 2 बड़े बड़े चप्पल स्टैंड की व्यवस्था करी, जहाँ पे लोग चप्पल रखे। वहीं से हम दर्शन लाइन चालू कर रहे हैं, जो कि अंदर बैरिकेडिंग के थ्रू दर्शन के अंदर आएंगे और एट ए टाइम दर्शन लाइन में 1000 लोग खड़े रहेंगे, ऐसी व्यवस्था हमने की है।
सर, आप।